सर्वांना मनापासून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अगस्ती महाराजांचा महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. अगदी रात्रीपासूनच भाविकांची गर्दी आहे आणि हा पहाटेचा अभिषेक सपत्नीक आम्हा दोघांकडनं झाला. त्या निमित्तानं सर्वच भाविक भक्त उपस्थित आहेत. अगस्ती महाराजांचे सेवेकरी उपस्थित आहेत आणि आमचे गुरु मोरेश्वरजी यांच्याकडनं हा अभिषेकाचा सगळा सोहळा संपन्न होतोय. त्या निमित्तानं योगी केशव बाबा उपस्थित आहेत, आमचे केडी अण्णा उपस्थित आहेत, सगळीच मंडळी या निमित्तानं उपस्थित आहे आणि हा सगळा सोहळा मोठ्या आनंदानं उत्साहानं दरवर्षी होतो. सगळ्या भाविकांना परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि अगस्ती महाराजांच्या दर्शनाला या, शांततेत दर्शन घ्या. जगामध्ये फक्त अगस्ती महाराजांचं एकच मंदिर हे अकोले तालुक्यात आहे, नगर जिल्ह्यातील अकोले तालुका, महाराष्ट्रातील. म्हणून एकदा नक्की अगस्ती महाराजांच्या दर्शनाला या भावना पण ह्या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, या निमित्तानं काही नवीन घोषणा देवस्थानसाठी काही करणार आहेत का आपण?
त्या निमित्तानं या देवस्थानचे अध्यक्ष केडी यांना
तिकडे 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 सत्कार करताना
आणि बाकी सगळी पर्वतराव नाईकवाडी सगळ्या मंडळींनी अगदी परिश्रम करून आजीदादांकडं 79 कोटीचा प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याची फुलाची पाकळी म्हणून माझ्या वाट्याला जे पर्यटनाचे 6 कोटी आले होते त्यात अकलापूरला आपण 3 कोटी रुपये आणि अगस्ती महाराजांना 3 कोटी देतोय, सुरुवात करतोय आणि मला खात्री आहे का लवकरच ते 79 कोटीचा पण प्रस्ताव पूर्णत्वाला जाईल आणि तो निधी आपल्याला या आचारसंहितेच्या नंतर कदाचित भेटू शकेल अशी मला खात्री आहे. आणि ही अगस्ती महाराजांची इच्छा आहे, देणारे काय ज्यांच्या मनामध्ये हे अगस्ती महाराज घडवून आणतील आणि ह्या देवस्थानाचा सगळा विकास होईल. धन्यवाद.
धन्यवाद.